नमस्कार. मोहितरावला उल्लू बनवण्यासाठी इंदूने असा काही प्लॅन आखलेला असतो की आता मोहितराव चांगलाच मूर्ख बनणार असतो. आता इंदू अधोक्षज बोलत असतात. अधोक्षजला एका ठिकाणी सभेसाठी जायचं असतं. आता त्या ठिकाणी जाण्यासाठी अधोक्षज गाडीमध्ये बसत असतो. त्याच वेळेला तिथे धावत पप्या आलेला असतो. पप्या म्हणत असतो, इंदू इंदू थांब, एक महत्त्वाची गोष्ट मला तुला सांगायची आहे. त्यावर इंदू म्हणत असते, पप्या काय झालंय, इतका का धावतोयस तू? त्यावर पप्या म्हणत असतो, इंदू, अधोक्षजला एका ठिकाणी गाठून त्याला कोंडून ठेवायचा प्लॅन मोहितरावचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, काय? त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, हो, मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलंय, मोहितराव अधोक्षजला अशा एका ठिकाणी कोंडून ठेवणार आहे, अगदी इलेक्शन होईपर्यंत. एकदा का इलेक्शन झालं का त्यानंतर तो अधोक्षजला सोडणार. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, पप्या खरंच हे खरं आहे ना? त्यावर पप्या म्हणत असतो, अधोक्षज अरे मी का खोटं बोलीन, हे सगळं खरं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुला मी सांगतोय त्याच रस्त्याने जावं लागणार आहे. त्यावर अधोक्षजला नेमकं काय करावं सुचत नसतं. अधोक्षज खूपच मोठ्या विवंचनेत पडलेला असतो. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज नको काळजी करूस तू, पप्या आपला खास आहे, तो आपल्याला कधीही कोणत्याच प्रॉब्लेममध्ये पाहू शकत नाही, म्हणूनच तर तो इतका धावत आला आहे. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, मग इंदू आता काय करायचं आपण, कसं जायचं मी त्या सभेला? त्यावर इंदू म्हणत असते, आता पप्या काय म्हणाला ऐकलंस ना तू, आपल्याला नेहमीच्या रस्त्याने नाही तर दुसऱ्या रस्त्याने जावं लागणार आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, ठीक आहे पप्या, सांग नेमका कोणता रस्ता म्हणायचा आहे तुला? त्यावर लगेचच आता पप्याने सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही इंदू आणि अधोक्षजला सांगायला सुरुवात केलेली असते. अधोक्षज इंदू पप्याचं सगळं काही ऐकतात. त्यावर पप्या म्हणत असतो, आलं ना लक्षात काय आणि कसं करायचंय? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, हो मला तर समजलंय नेमकं काय करायचंय. आणि अशातच आता पप्याने सांगितल्याप्रमाणे अधोक्षज दुसऱ्याच एका गाडीतून दुसऱ्याच रस्त्याने त्या सभे ठिकाणी जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता हा जो मोहितराव असतो हा त्याच्या माणसांना स्पष्टपणे सांगत असतो, अमुक अमुक रस्त्याने अधोक्षजची गाडी येईल, त्याला तिथे गाठायचं आणि थेट आपल्या बंगल्यावर न्यायचं, पण कोणाला काहीच कळता कामा नये. त्यावर आता मोहितरावची माणसं म्हणत असतात, मोहितराव काळजी करू नका तुम्ही, तुम्ही सांगितलेलं काम अगदी चोख पार पडणार. हे वाक्य ऐकल्यावर मोहितराव म्हणत असतो, बोलताय तुम्ही चोख पार पाडणार, पण जर यात काही गडबड झाली ना तर लक्षात ठेवा, एकेकाचे मुडदे पाडीन मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ती माणसं म्हणत असतात, काळजीच करू नका, यावेळेला कोणतीच गडबड होणार नाही. अशातच आपण पाहतोय मोहितरावची माणसं अमुक रस्त्यावर ठाण मांडून असतात की आता समोरून अधोक्षजची गाडी येईल आणि त्यानंतर आपण त्याला थेट बंदी करून बंगल्यावर न्यायचं. बराच वेळ झालेला असतो पण अजूनही अधोक्षजची गाडी आलेली नसते. त्यामुळे आता मोहितरावची माणसं थोडी टेन्शनमध्ये येतात. लगेचच आता त्यांनी मोहितरावला फोन केलेला असतो. मोहितराव फोन उचलतो. ती माणसं म्हणत असतात, काय झालं? त्यावर लगेचच आता मोहितरावची माणसं म्हणत असतात, अजूनही अधोक्षजची गाडी आलेली नाहीये. त्यावर मोहितराव म्हणत असतो, नका काळजी करू, त्याला जाण्यासाठी तोच रस्ता जवळचा आहे, तो अजून आडमुठ्या कोणत्याच रस्त्यान जाणार नाही, तुम्ही तिथेच थांबा. आणि अशातच आता मोहितरावची माणसं म्हणत असतात, हो हो हो, आली एक गाडी, ठेवा तुम्ही फोन, आम्ही बघतो काय करायचं ते. आणि लगेचच मोहितरावने दरडावून सांगितलेलं असतं, काम चोख करा, त्याला बंदी करून बंगल्यावर न्या, कोणाला काहीच कळता कामा नये. मोहितरावची माणसं म्हणत असतात, हो साहेब, फोन ठेवा तुम्ही. अशातच आपण पाहतोय मोहितरावच्या माणसांनी ती गाडी अडवलेली असते आणि थेट त्या गाडीसमोर जात असं म्हटलेलं असतं, काय कुठं निघालात तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ड्रायव्हरच्या काचेजवळ येत मोहितरावचा माणूस म्हणत असतो, कोण बसलाय मागे? त्यावर लगेचच आता ड्रायव्हर म्हणत असतो, बघा साहेब तुम्ही. आणि लगेचच आपण पाहतोय मागच्या सीटवर तर फक्त इंदू बसलेली असते आणि तिच्या बाजूला पप्या. आता या दोघांना बघून मोहितरावची माणसं गोंधळतात, त्यांना नेमकं काय करावं सुचत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता मोहितरावची माणसं इंदूला म्हणत असतात, तू तू काय करते इथे? तो तुझा नवरा तोत्र्या अधोक्षज कुठं आहे?
आता इंदूने तोत्र्या अधोक्षज कुठं आहे हे वाक्य ऐकल्यावर लगेचच ती म्हणत असते, मेल्या मुडद्या, माझ्या नवऱ्याला तोत्र्या म्हणतोयस, तुझी हिंमतच कशी झाली? थांब, आता तर तुझी चांगलीच काशी करते मी. असं म्हणत इंदू आता गाडीच्या बाहेर उतरते आणि थेट तिने आता त्या माणसावर हल्ला चढवलेला असतो. तो माणूस म्हणत असतो, अय बाई माणूस आहेस तू, आमच्यावर हल्ला करतेस? माझं जर डोकं फिरलं ना तर चांगलेच हातपाय मोडून ठेवीन तुझे. सांग तुझा नवरा कुठं आहे? त्यावर इंदू म्हणत असते, नालायका, मी का सांगू माझा अधोक्षज कुठं आहे? तुम्ही या ठिकाणी ठाण मांडून बसलात, हे तुम्हाला काय वाटलं मला कळणार नाही? माझ्या माणसाने हे मला आधीच सांगितलं होतं. त्यावर लगेचच आता त्या मोहितरावच्या माणसांना कळून चुकलेलं असतं, आपला चांगलाच पचका झाला आहे, या इंदूने आपल्याला मूर्ख बनवलं आहे. अधोक्षज बरोबर त्या सभेच्या ठिकाणी पोहोचला आहे. आणि अशातच आपण पाहतोय इंदू आणि पप्याने त्या मोहितरावच्या माणसांना तूड तूड तुडवलेलं असतं आणि अशी अवस्था केलेली असते की विचारून सोय नाही. अशातच आपण पाहतोय ती माणसं म्हणत असतात, बाप रे बाप, बाई माणूस असून सुद्धा किती अंगात मस्ती आहे तुझ्या. त्यावर लगेचच आता इंदूने त्या सगळ्यांना चांगलंच कुदवत अशा पद्धतीने लोळवलेलं असतं की त्यांची अवस्था बघण्यासारखी असते. पप्या म्हणत असतो, चल इंदू, यांची अवस्था आपण अत्यंत बिकट केली आहे, फार वेळ इथे थांबण्यात अर्थ नाहीये, आता आपल्यालाही लवकरात लवकर सभेला पोहोचणं गरजेचं आहे. इकडे आपण पाहतोय आता अधोक्षज जो सभेला पोहोचलेलाच असतो आणि मोहितरावच्या एका माणसाने मोहितरावला फोन करून सांगितलेलं असतं, मोहित शेठ घात झाला आपल्याबरोबर, त्या इंदूने आपल्या सगळ्यांना उल्लू बनवलं, अधोक्षजला दुसऱ्याच रस्त्याने सभेला पाठवलं, आपण इथे फक्त अधोक्षजची वाट बघत बसलो. मोहितराव चिडतो आणि म्हणत असतो, साल्यांनो तुम्ही काही कामाचे नाही आहात, तुम्ही तर फुकट खाता माझ्याकडे, पण एकही काम तुम्हाला चोख पार पाडता आलं नाही. त्यावर लगेचच आता मोहितराव चिडून फोन ठेवतो. इकडे आपण पाहतोय सभेला आता खूपच गर्दी झालेली असते. अधोक्षजला आता इंदू संबोधित करत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता पूर्णपणे इंदूने मोहितरावला वेडं बनवलं आहे, पण खरंच मोहितराव एवढा बुद्धू आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.